काका ड्रायव्हर.
या इकडे स्टेजवर आपल्या गाड्यांची नोंद करून घ्या.
मित्रांनो, हा माणूस बघू शकताय, पण लांब पळतोय मित्रांनो, परंतु बैलगाडी क्षेत्रात निर्व्यसनी माणूस म्हटलं तरी चालेल.
काका लय पळू नको.
गळ्यात माळ आहे.
आदरबाई दुसावे
लोक म्हटले की बैलगाडी क्षेत्रामध्ये अं, पैसे जातात, परंतु या माणसानं वीस लाखाची एफडी करून त्याचं चाळीस लाख झालेत.
आणि नोंद करताना सांगा आम्ही म्हणून,
असा माणूस म्हणजे काका ड्रायव्हर तडवळे. अजून वय झालंय, घरात मुलगी मुलगी कीर्तनकार.
नाहीतर आम्ही दिसत लागत आता खात्री करा नोंद करताना.
नुसतं बैलगाडी क्षेत्रात स्वतः बोलणार नाहीत. मुंबईपासून बैलगाडी शर्यत हाणण्याचं काम करतात काका ड्रायव्हर तडवळे.
आनंद काय वेगळाच आहे ह्यो आनंद. सगळं सोडून आलोय, शॉप आहे घरी, रोजचे पाच हजार कमावतो तरी इकडे आलोय.
म्हणजे आनंद वेगळा, पैसे म्हणजे सगळं नाही.
वेगळा काय आनंद असणार? हा, वेगळा आहे. नाही नाही नाही, पैसे म्हणजे सगळं नाही.
बैलगाडी क्षेत्र एक आनंद आहे मित्रांनो. मंडळी, जय जवान जय किसान. आज कोरेगावचं मैदान, या मैदानामध्ये आपण आलेलो आहे.
गाडी मालक
अं, महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त गाड्या या मैदानावर जमतात, कारण फाटी तशी आहे आणि कोरेगाव सर्वांना मध्यवर्ती ठिकाण आहे.
सगळ्याकडे लक्ष द्या. एक गाडी थांबत नाही. एक गाडीची नोंद करा आणि
आज थोडासा वेगळा व्हिडिओ बनवूया. कोण कोण आले, रोज व्हिडिओ आपण बघतोय.
जेणेकरून फायनल आपल्याला नंतर घेता येईल.
अं, सकाळपासून बैल मालकांची काय लगबग असते हे थोडस व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की बघा, अं, रोज बैलगाडी क्षेत्रात असतात त्यांना तर माहिती आहे की बैलांना कसं सकाळच्या पारी अं, बैलाला उठल्या उठल्या धुतलं जातं गरम पाण्यानं, कोण कसं वेगवेगळ्या प्रकारे धुतलं जातं.
त्यासाठी गाडी मालकांनी एक गाडीची नोंद करा. चला
धुतल्यानंतर न बैलाला सजवून गाडीमध्ये भरून मैदानात फाटी दाखवण्यासाठी आणलं जातंय.
ड्रायव्हर गाडी मालक गाड्या नोंद करा.
बघितलं तुम्ही बघू शकताय, अशा प्रकारे बैलांना सकाळच्या पारी सर्व लवकर येऊन फाटी दाखवली जाते. फाटी दाखवत असताना बैलांचा मालकांचा रुबाब वेगळाच असतोय. अं, बघा, हा भाकरवाडीचा खोंड आहे आणि अं, इकडे शेतकरी राजा गणवट साहेब सुद्धा आलेले आहेत की प्रत्येक जणांना कुठली कुठली बैल आल्यात असे युट्यूब वाले पण सकाळच्या वारी लवकर मैदानात यायला लागतं, लवकर आल्यानंतर दाखवतो. त्याच पद्धतीनं व्यावसायिक मंडळी तुम्ही बघू शकताय. अं, सगळ्यांच्या आधी मैदानात येणारी लोक म्हणजे व्यावसायिक मंडळी.
चला गाडी मालक मैदानात उपस्थित आहे.
वडापाववाले असतील, शेंगदाणेवाले असतील.
त्या गाडी मालकाला विनंती आपण गाडी
बैलगाडी क्षेत्रामध्ये काही लोक अशी आहेत की त्यांना वडापाव विकत, शेंगदाणा विकत आपली मुलं इंजिनियर बनवलेत.
आपण होणार आहे.
अशी बैलगाडी क्षेत्रातील काही व्यक्ती आहेत, काही मंडळी आहेत. आपण आल्यानंतर परिचय घेऊ. अं, कुठली कुठली बैल आहेत हा सुद्धा आपण व्हिडिओ बनवूयात.
आपण गाड्या वेळेत मैदानाचा फायदा होणार आहे.
परंतु अजून दुसरी गोष्ट की मैदानात अं, आज अं, एक जबरदस्त बैल सुद्धा आलेला आहे. बघा, पाठीमागं बुलेटचं मैदान झालं होतं, माझ्या मते दुश्मन, आणि त्याच्याबरोबर हा बालमा पळला होता. मो- एकदम जबरदस्त बैल, एक नंबरचा बुलेटचा मानकरी होता बालमा. हा पण बैल मैदानात आला. अनेक बैल अं, फाटी दाखवण्यासाठी मैदानात येते ती.
या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित असलेल्या सर्व
आता सध्याला साधारण बघू शकताय तुम्ही इकडं एक अं, चाळीस एक चाळीस पन्नास गाड्या आल्यात. अजून गाड्या येतील, कारण थंडीचा दिवस आहेत, रोज मैदान आहेत आणि थोडं नियोजन इकडं तिकडं, त्यामुळं अं, गाड्या थोड्या लेट मैदानात येतात, परंतु मैदान हे जबरदस्त भरतंय.
मैदानात नोंद करून घ्या. नोंद या ठिकाणी लक्षात या ठिकाणी
यानंतर आपण कुठला कुठला अं, कुठली कुठली बैल आलेत हा व्हिडिओ आपण बनवणार आहे.
आपल्या गाड्या
अं, पाठीमागं तुम्ही बैल बघू शकताय, एकदम देखणा आणि रुबाबदार बैल. अं, माझ्या मते फलटणकरांचा सोन्या.
एकदम जबरदस्त बैल आहे हा सोन्या आता फाटी दाखवण्यासाठी आलेला आहे. मंडळी बघा बाबा दोघं दोन म्हातारी माणसं आहेत, पण बैल असा जबरदस्त पळालाय. अनेक मैदानात फायनलचा मानकरी. असं नाही की टॉपच्या पायऱ्यात पळतो, परंतु जबरदस्त बैल आहे सोन्या.
मैदानातील उपस्थित बैलगाडी मालक
माप बघा कसं आहे बघा. बेंद्रात या पाठीमाग बैल खांद्यावरती घेतला होता. अं, आंबवडेकरांचा गण्या ना बैल बघा कसा झालाय. मालकानं खांद्यावरती खोंडाला घेऊन अं, नाचलेले बेंद्राला. आज बैल खोंड केवढा झालाय.
अमोल केलेलं आहे पाणी वरलं.
मैदानात यायला लागलेत. थंडीचा दिवस आहे, थोडा लेट होते.
सुंदर अशा ठिकाणी
काय चाललंय बाबा? नमस्ते. सोन्या तुमचा आहे ना? हा सोन्या तुमचा आहे ना?
मुळशीकरांचा
हा, खडकी.
गाव खडकी ना?
हा.
आज आणलाय मैदानात.
हो.
मगाशी आपण सोन्या बघितला, त्या सोन्याचे मालक आहेत बाबा. फाटी दाखवाय आणल्यानंतर न रुबाब.
या ठिकाणी उपस्थित झालेले बैलगाडी या ठिकाणी नोंद करायचे.
कुठलाय खोंड? हा आरवीचा आहे बघा. देखना आणि जातीवंत खोंड आहे.
गुलाबी कलरची पावती या ठिकाणी भुसाची आहे आणि पिवळ्या कलरची पावती आदतची आहे.
आरवीचा सरकार फाटी दाखवायसाठी आला.
त्यामुळे ज्यांनी आदत नोंदवतो त्यांनी पिवळ्या कलरची तिथं नोंद झाली त्या ठिकाणी नोंद करा आणि भुसावाल्यांनी या ठिकाणी गुलाबी कलरची पावती आहे त्यांनी त्या ठिकाणी नोंद करा.
तसं फाटी दाखवायला आणताना जरी आपण इथं बैल बघितली तरी भरपूर झाली. कुठलाय?
गडबड करता या ठिकाणी
दुगी नाव? बालमा. दुगीचा बालमा.
आपला आदत असेल आदत मध्ये नोंद करा, दुसरा असेल दुसऱ्यामध्ये नोंद करा, पहिली चौकशी करा आणि नंतर नोंद करा.
हा कुठला आहे? तिथे
पिवळी चिठ्ठी ही आदतची आहे आणि गुलाबी कलरची पावती दुसऱ्याची पावती आहे.
सोन्याचा बघा डौलन म्हाताऱ्याचा. <laughs>
या बैलगाडी मालक गाड्यांची नोंद करून जाऊ,
हो का?
परंतु आपण निवांत कुठेतरी बसलेला असतो.
प्रत्येक जण आशेने येत असतो, परंतु मित्रांनो बघा फाटी दाखवाय आल्यानंतर ना प्रत्येकाला वाटतं आपण संध्याकाळी फायनलचा गुलाल घेऊन जाणार, कारण फाटी दाखवताना एक वेगळा रुबाब असतो.
या पटपट गाड्यांची नोंद करून घ्या, वेळ नाही आता.
कुठली ग खोंड आहेत? दोघीचीच आहेत. मंडळी बैलगाडी क्षेत्रात टिकणं म्हणजे फार मोठी
या ठिकाणी दहा मिनिटांनी गट क्रमांक एक काढण्यात येणार आहे.
जिगरीचं काम असतंय आणि सोपं काम नाही. बैलगाडी क्षेत्रात टिकायचं बैलगाडी मालक खरोखर अतिशय चिकाट माणूस लागतो. चिकाट म्हणलं तर अंगात रग आणि धमक असणाराच माणूस बैलगाडी क्षेत्रात टिकू शकतो, कुणाचंही काम नाही. आणि दुसरी गोष्ट, जास्त पैसेवाला असेल तो एक टिकू शकतो, कारण तो पैशाच्या जोरावरती बैल सांभाळाय देऊ शकतो किंवा करू, पण खरा शेतकरी वर्ग असतो ना, खरोखर अंगात धमक आणि रग लागती अं, बैलगाडी शर्यत मध्ये टिकण्यासाठी. कारण बैल तयार करायचं म्हटलं तर सुखाची गोष्ट नाही, एखाद्या पैलवानापेक्षाही बैलाला जास्त तयार करायला लागतंय. अं, का तर त्याचा सराव म्हणा, फेरा म्हणा, एक फेरा काढायचा म्हटलं तरी कुठला दातेवाडी शिव कोण बघा कसा जबरदस्त आहे मित्रांनो. अं, आणि अमरापूरला राहिलेला फायनलला. किती महिन्याचा आहे? फायनल साठी राहिलेला आहे अमरापूर मैदानात. बघा कलर आणि देखना खोंड आहे.
मैदानामध्ये उपस्थित होणारे बैलगाडी मालक, आपण या ठिकाणी स्टेजवर आपल्या गाड्यांची नोंद करा. या ठिकाणी संयोजक कमिटीला सहकार्य करा.
नमस्ते नमस्ते.
आपण या ठिकाणी सहकार्य करणं काळाची गरज आहे.
गाड्या भरपूर यायला लागल्यात मैदानात.
लक्षात घ्या, दहा वाजणाऱ्या
तुम्हा
नोंद करून घ्या.
तुम्हाला म्हणत होतो का नाही बघा बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल सांभाळणं. नमस्ते.
तब्येत एकदम फिटनेस मध्ये आणली पण.
<laughs> तब्येत चांगली, शरीर चांगलं तर सगळं चांगलं.
हा, नाही.
आणि बैलगाडी शर्यतीत राहणाऱ्या लोकांच्या तब्येती फिट राहतात.
तब्येती मेंटेन पाहिजे, नाही तर बैलाच्या माग बैल पडतोय पुढं, मालक कधी पळायचा?
मग हं.
तब्येत जागे वेळासाठी बैल घ्यायला लागले.
सामन्यात मालकाला पळावलं पाहिजे.
हा,
<laughs>
नवीन खरेदी होती बारामती.
हा, गाव कुठलं? बारामती.
बारामती करावं हा.
हम्म. सगळे बारामतीचे.
हो, बारामती.
काय किती आता आणल्यात का बैल पळवाय?
हा, आणलाय ना, तू पण नवीन खरेदी आणली पुण्यावरून केली खडे पासून.
होय. हा, नवीन तुफान म्हणून खरेदी केली बारामतीला.
हो हो हो.
त्या साईडला मैदान जरा बरोबर जावं थोडं.
हा, नाही आता काय चाललंय की होईल आता, चालू चालू होईल आता. अं, एक पंधरा तारखेपासून.
बाग आहेत जरा, बाग असल्यामुळे जागेचा
हो, जागेचा प्रॉब्लेम आहे जास्त, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम होतोय, बाकी नाही काय.
आदतचं मैदानात काय विशेष काय वाटतं किंवा कोंड बिंड बघाय गावतात नवीन?
खोंड बघायला गावत्यात, समजतंय, आनंद वेगळा आहे. एक जरी फेरा चांगला पळाला तरी भारी वाटतंय.
आता काय बैलगाडी क्षेत्रात बघा, आता प्रत्येक जण आता नवीन पिढी आपली यायला लागलेली, नक्की काय आनंद मिळतोय?
हम्म. आनंद काय वेगळाच आहे ह्यो आनंद. सगळं सोडून आलोय, शॉप आहे घरी, <laughs> रोजचे पाच हजार कमावतो तरी इकडे आलोय.
म्हणजे आनंद वेगळा, पैसे म्हणजे सगळं नाही.
वेगळा काय आनंद असणार? हा, वेगळा आहे. नाही नाही नाही, पैसे म्हणजे सगळं नाही.
बैलगाडी क्षेत्र एक आनंद आहे मित्रांनो. अं, मित्रांनो बैलगाडी शर्यत हा एक आनंद आहे.
आणि इकडे बिंदराचा बैलगाडी दाखवण्यासाठी राजू गायकवाड वंडारकरांचा बाहुल्या आदत बैल दुसरा बैलवाले या इकडे स्टेजवर आपल्या गाड्यांची नोंद करून घ्या.
आणि बारामतीकर धन्यवाद मैदानात आल्याबद्दल. काका ड्रायव्हर. मित्रांनो हा माणूस बघू शकताय पण लांब पळतोय मित्रांनो, परंतु बैलगाडी क्षेत्रात निर्व्यसनी माणूस म्हटलं तर चालेल, गळ्यात माळ आहे.
लय पळू नको.
आदत बैल दुसरा बैल
लोक म्हटले की बैलगाडी क्षेत्रामध्ये अं, पैसे जातात, परंतु या माणसानं वीस लाखाची एफडी करून त्याचं चाळीस लाख झालेत.
आणि नोंद करताना सांगा आदत नाही म्हणून,
असा माणूस म्हणजे काका ड्रायव्हर तडवळे.
नाहीतर आदत पुसतला आदत आता नोंद इथं खात्री करा नोंद करताना.
अजून वय झालंय, घरात मुलगी मुलगी कीर्तनकार. नुसतं बैलगाडी क्षेत्रात स्वतः बोलणार नाहीत काका. काका नमस्ते, बोला थोडं तरी जरा माणसांसाठी.
नको नको, काय
काका बोलणार नाहीत. बघा बैलगाडी क्षेत्रात अशी बी लोक आहेत की अं, बघा आणि हा
ते करायचं नाही. आपल्या पैसे ठेवायचे.
कॅमेऱ्याच्या पुढे पण येणार नाहीत. अनेक जण लोक असते ती काही जणांना प्रसिद्धीची हवस असते, परंतु अजून एवढं वय झालंय, घरामध्ये मुलगी कीर्तन कराय आणि स्वतः किती वर्ष झालं मुंबईपासून बैलगाडी शर्यत हाणण्याचं काम करतात काका ड्रायव्हर तडवळे. मंडळी, कालचं महाराष्ट्रातलं देखणं मैदान पार पार पाडून आज P three live आणि आपले समालोचक रणजित शेठ बनसोडे अं, कोरेगावच्या मैदानात ही गाडी दाखल झालेली. P three live दिवसभर आता तुम्ही याच्यावरती लाईव्ह बघू शकताय. देवडेकरांचा सुलतान आलाय मैदानात, पाठी दाखवाय. पाठीमागं बुलेटचं मैदान झालं होतं आणि या बुलेटच्या मैदानचा एक नंबरचा मानकरी बलमा.